ऑगस्ट आणि सप्टेंबर जोरदार पाऊस तर राज्यावर अवकाळी पावसाचीही सावट. बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध भेंडवळच्या घटमांडणीत वर्तवले भाकीत. संपूर्ण देशभरात भेंडवळची घटमांडणी प्रसिद्ध असून या घटमांडणीला साडेतीनशे वर्षांचा इतिहास आहे. या संपूर्ण शेतकरी वर्ग या मांडणीवर विश्वास ठेवून शेती करीत असतो. यावेळी या मांडणीमध्ये गहू, हरभरा आणि वटाणा हे सर्वोत्कृष्ट पीक म्हणून सांगण्यात आलेले आहे. तर इतर पिकांमध्ये ज्वारी आणि कापूस हे मध्यमपेक्षा अधिक चांगलं पीक राहील असं सुद्धा भाकीत सांगण्यात आलं. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू असल्यामुळे राजकारणामध्ये ज्यांना रुची आहे आणि अनेक राजकारणी लोक हे भाकीत ऐकण्याकरता येथे आली होती. कारण या संपूर्ण अठरा प्रकारच्या कडधान्यांच्या मधात जो कळस ठेवला जातो आणि त्याच्या आजूबाजूला जे खाद्यपदार्थ ठेवले जातात त्यासोबतच राजाचं प्रतीक म्हणून पानविडा सुद्धा ठेवला जातो. भाकीत किंवा भविष्यवाणी ठरत असते. आचारसंहिता असल्यामुळे त्यांनी राजा कायम असं न म्हणता पान सुपारी ही योग्य आहे असं म्हटलं आहे. त्या दृष्टिकोनातून अनेक लोकांनी आपापले मत काढत आपापल्या परीने त्याची व्याख्या केली. मागील तीनशे पन्नास वर्षाची ही परंपरा असून वैकुंठवासी चंद्रभान महाराज यांच्या वंशातील सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज अक्षय तृतीयेच्या दिवशी घटमांडणी करतात आणि दुसऱ्या दिवशी हे सर्व भाकीत निघत असते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे दत्ता पाटील यांनी भेंडवळ घटमांडणी यावर राजकीय भाष्य करीत केंद्रातील मोदी सरकारला यावेळेस टेकूची गरज भासेल, पंतप्रधान मोदी यांची पूर्ण बहुमतात यावेळेस सत्ता येणार नाही.
आज अक्षय तृतीयेचं जी मांडणी केल्या जाते त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची, तर कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोघम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे हे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
चला महाराज, अ, राजकीय राजाचं राजाच्या संदर्भात राजकीय भाष्य काय राहील तुमच्या या मतामध्ये?
राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्त्व आहे. तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केले जाते?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवल्या जातात या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावर?
राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.
आणि चंद्रभान महाराज यांनी सुरू केलेल्या या घटमांडणीच्या माध्यमातून आज जे काही भाकीत करण्यात आलेलं आहे ते आपले पुनाजी महाराज आणि चंद्रभान मा आपल्या सारंगधर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी जे सांगितलेलं आहे की बुवा <clears throat> पहिल्या महिन्यामध्ये जो काही पावसाळा आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये पावसाळा त्यांनी दाखवलेला आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी थोडा साधारण दाखवलेला आहे, म्हणजे समाधानकारक नाही, साधारण जरी असला तरी समाधानकारक नाही. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे पावसाची सूचना दिलेली आहे. चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पावसाची सूचना दिलेली आहे. आणि अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकाची, शेताची नासाडी होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे. त्या देशाची चारा टंचाई वगैरे काही येणार नाही अशा प्रकारचं सुद्धा भाकीत त्यांनी केलेलं आहे. आणि जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की बुवा थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित सरकलेली आहे, म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचे सुद्धा भाकीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासून इथं येतो आहे आणि पाहतो आहे, तर मला तरी असं वाटते की बुवा जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते. आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
ओके.